आज दहा दि दिनांक आणि या दिवशी मी माझं वर्तमानपत्र वितरण करण्याची व्यवस्था माझ्याकडे असते म्हणून मी वितरण करत होतो. आणि त्यावेळेस एक भाजीपाला विकणारा मुलगा खेड्याचा, त्याच्यावर दोघं तिघं पडून त्याला खूप मारत होते. लोक बघत होते, जात होते, पण मी मला पावलं नाही म्हणून त्या मुलाकडे गेलो आणि काय चालेल बाळा, असं का करवलं तुम्ही म्हणून म्हणल्या म्हणल्या जे मारणारे दोघंजण होते त्यांनी माझ्यावरच उद्धट भाषा वापरून तू पत्रकार झाला म्हणून का आमच्यामध्ये कशाला पडलास म्हणून काही मला धक्काबुक्की मारा आणि तू नेत्राला जातोस, एकटा जातोस, मग मला तुझी ओळख काय चांगलं, पत्रकार झाला म्हणून काय झालं, असं उद्धट बोलल्यामुळं मला तुम्ही गचंडी झाले, लाथाबुक्का मारले आणि त्याच्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये आज अर्ज दिला. ताबडतोब माझी दखल पी I साहेबांनी घेतले आणि एफ आर फाटला. आणि ही गोष्ट अत्यंत खरं म्हणजे माणुसकीच्या नात्यानं मी तिथे गेलो आणि माणुसकीच विसरून मला मी सांगायला गेल्यानंतर माणुसकी विसरून त्यांनी मला माझ्यावर हल्ला केला. ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. गेली चाळीस वर्षापासून माझी पत्रकारिता आहे. मी कोणावरही अन्याय करणारा करावा या विचारातला माणूस नाही आणि ही घटना घडली, दुःखद गोष्ट आहे. पण अशी घटना पुन्हा कोणत्या पत्रकारावर येऊ नये म्हणून मी निर्भयपणे आत्ता फिर्याद दिलेली आहे आणि साहेबांनी फिर्याद नोंद केलेली आहे. धन्यवाद.